लाइक करो, फॉलो करो, सब्सक्राइब करो. ब्लॉग अच्छा लगे तो लाइक करो, सब्सक्राइब करो, शेअर करो.
Love you guys.
Love you guys.
I love you.
I love you.
तो काढ व्हिडिओ ब्लॉग.
कळलं पाहिजे ना की काय चाललंय काय नाही. नवरदेवाची पहा किती सुंदर मेहंदी चालली. हे आमच्या मेहंदी आर्टिस्ट
आणि हे आर्ट.
आणि हे आर्ट बरोबर.
बघा बघा कसं बेळ खाय चालली, हाताला मेहंदी. दाखव, हे हमारे संकेत भाई की मेहंदी. हे बंद करे बाया.
तसं असं आहे. नाही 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 नाही, अजिबात नाही.
चमचे.
हो, चम चमचे चमचे.
अरे अरे अरे, थांब थांब थांब, दाखव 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 दोन्ही हात.
चार मला चार.
हे बघ चारताना आमचं
हा
हम्म.
यो.
भैया मेरे राखी के बंधन को निभाना भैया.
नाही, राखी लांब आहे अजून, राख्या लांब आहे अजून. खावा तुम्ही खावा.
तर तेच म्हणलं मी चारते तुला.
आपल्या ब्लॉगला कशी सुरुवात झालेली आहे. आणि पिल्लू कुठे आहे आपलं? पिल्लू तिकडे आहे का?
तुला तिकडे आहे.
पिल्लूला सोडलं तिकडं. चला आता आपण पुढचं नियोजन.
चल जा.
आपलं पिल्लू कुठे आहे बघू आपण.
त्यात क्लोरीन टाकायचं नाही, भरायचं नाही गढूळ पाणी ती.
हे बघ इथं पिल्लू आमचं.
त्याला क्लोरीन क्लोरीन टाकणार आहे.
ए पिल्लू You
chlorine टाकायचं आणले.
पिल्लू. इकडं मम्मीची मेहंदी चालली. इथं सब बॅट आहे. पिल्लूचा आमचा खेळ यू. आता आलोय आपण अभिजमुळे सलून मध्ये. बघू शकता आमचा हायटेड माणूस. आणि उद्या संकेतचा साखरपुडा आहे, त्याच्यामुळे आपल्याला थोडंसं कटिंग कटिंग हेअर कटिंग करायचं.
हा, टचअप करायचं, टचअप फक्त कटिंगचं टचअप द्यायचं फक्त आम्हाला, कटिंग नाही करायची.
टचअप बघू ना आता काय टचअप देतोय. जिंदगीला टचअप झालाय माझ्या सगळ्या ह्याच्यामुळे.
बर, अजून
नीट केस कापत नाही काय नाही अजिबात. ती जपानी मशीन कुठे?
काय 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 आतमध्ये
कोरियन का जपानी आहे?
कोरियन मशीन, कोरियन
आगा याचं सलून कसलं आहे बघा. पोरी पण असते तिथं बरं का मेकअप करायला. युनिसेक्स आहे ना.
कसलं सेक्स? गाजी
बयाचे शब्द चुकले थोडेसे.
ते नंतर ना आम्ही एडिट करून टाकू.
गाजी.
अजिबात एडिट बिडिट करते. तू बघितला असेल की व्हिडिओ.
बघितलं मागाशीच तुझी ती घरची मावशी त्यांची ती मेहंदी काढताना ती व्हिडिओ बघितली.
आपण रिअल आहे, रॉ, नो एडिटिंग.
आभी दिसला का त्यात? आभी.
ते बघायचे अजून राहिले थोडस, शेवट राहिले.
हा ते शेवट, हा ते बघ मग.
ते काय कसलं डान्स करतोय कसला तरी तो.
शेवटपर्यंत बघ, न स्किप करता बघायचं.
त्याला जरा एडिटिंग कर ना अजून जरा तू.
काय एडिटिंग करतो त्याला?
दादा
कल्लू कालिया एडिट नसतं करायचा ब्लॉग बाळा.
काय तसं टाकायचं असतं त्याला तो.
चला बघू आता ह्याचा चाललाय मेकअप करायचा पुढे बघू आपण.
अरे तसं नाही म्हणत मी.
चला, आपले केस कापून झालेले आहेत. आता आपण चाललोय कारल्यावर. अशा प्रकारे बघू शकता आपलं काम चाललेलं आहे. बोगदा अजून झालेलं नाही. डेकोरेशन काम चाललंय.
म्हणजे दिसायला एकदम पाण्यात खाली ना पण कोणते पाणी काय खराब पण दिसणार नाही काय नाही.
मग निवांत.
स्टँड तयार केलं, पाणी इकडून पण मारले पाणी साईडने स्टँड साईडने पण बसवलं.
सोनू आपल्या आर्थिंगचं नियोजन लावतो का? त्या तारला बांधतो डायरेक्ट.
चाललं होतं पण याच्यात आहे ना.
सिमेंट आहे इथं, बांध ना खाली. इथं ठोक ना इथं. इथं आपलं डेकोरेशनचं काम चाललेलं आहे मस्त पैकी. चार दिवस झालं डेकोरेशनचंच काम चालत नुसतं. हे असं आम्ही आता याचं साईल मटेरियल आणायला बाकीचं. काम चल रहा इधर. खाली आली खाली. ए, त्याला तिकडेच लाव म्हणाव. मागं ने. आला. त्याच्यात फटाकडले काय?
पप्पांचा नंबर
मी आहे वर म्हणजे माझ्या बाप्पांना त्यांचं काय
होय माळाला
फटाकडे आणलं सगळं. तू डायरेक्ट असं आणलं ना?
किती लावतो?
शाहीद त्यांना दोघांना मिळून घेतो ना. बाकी मी कटिंग बिटिंग मारतो त्याला फक्त हे करून घ्यायला.
विजय तेच नाव लक्षात राहत नाही ना.
तू पारच सापड करून आला होय.
म्हणतो या उद्या, मला पण फोन केलाय.
द्यायच्या आधी सगळ्यांना.
नाही नाही, बापूला फोन कर.
मामाचा नंबर मामा कोण गेला का? मामी नंबर देतो.
पाहू शकता कसं काम चालू आहे आपलं. इकडं इकडं मामा दादा सगळे बसल्यात, बाकीचे आमंत्रण देतात. आमचे अक्षय दादा मॅनेजमेंट करायला आलेले आहेत प्रॉपर, पण
अरे माझ्याकडे
फेस्टिवल इव्हेंट.
लेट आलेले आहेत फेस्टिव्ह इव्हेंटवाले.
पण आहे माय तेवढं होऊ शकतंय बॉगदा माझ्या माझ्याकडून एवढा बॉगदा होऊ शकतोय.
हा काय आम्ही तुला विचारलं म्हणलं म्हणजे ते आपली फुलं ती नाही वापरले ना.
बोगद्याचं काम चाललेलं आहे. हे सगळं हे बघू शकता, ह्या
नाही नाही
ते डिझाईन बदलली का?
यांनी लेट केलेलं आहे.
ती ठीक आहे, राऊंड वाली ठीक आहे.
चावी सांभाळाय नाही.
वरची डिझाईन बदलली ना.
असेल ना, मला रेट सांगा ना. ठीक आहे, चालतंय. तीस किलो आहे ना?
आयफोन वापरतात आयफोन. हे बडे इव्हेंटवाले, फेस्टिव्ह इव्हेंटवाले.
नाही ना, आत्ता लागते हो.
रात्री जाऊन काढले आम्ही आणि आता आलेत. आता जागा आला ना,
आता आलो, आता जाणार नाही ना, जाणार नाही म्हणून तर आलोय आता.
जागायच आला ना. हा बघू कपडे काय घातलेत.
वहिनी फोन करून बोला वहिनी.
हा एकच नंबर.
बस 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 बस
रोहन शेत मी निपल बिनिपल घेऊन आले असतील.
बस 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 बस.
बास बास,
स्क्रीनला पुढे स्टेजला लावला होता डेकोरेशन.
ते बघितलं होतं ना?
सहा बाय बारा सहा.
इथं नाही काय लागत. अय इथं नाही स्प्लिटर बिटर काय लागत. हा या रोहन शेठ कुठं काय बे तुम्ही, काय खरे कुठं असते शेठ? मग
शेट तर आहेत बघ ते.
हे पाहू शकता आपण अजिंक्य ताऱ्याला आलेलो आहे आपण. थोडंसं डेकोरेशनचं मटेरियल कमी पडलं आपल्याला आणि तांगडे शेटकडून आपण मटेरियल घेणार आहे. तांगडे शेट मटेरियल सिलेक्शन करतात. काय रिंगा बिंगा लागेल काय लागेल तसलं घ्या सगळं झालं. आणि सध्या रिसॉर्टमध्ये अंधारच अंधार आहे. इकडं गार्डन आहे, इकडं गार्डन आहे. एक दिवशी दिवसा येऊ आपण.
बघ तू, पण मला नाही वाटत असं. कारण ते लय बारीक होतं रे सोनं. ऐक ना, थांब. तू बघ ना, तिकडे. मी तुला सांगतो.
रिजॉर्ट में आ गए. अभी इधर बोगदे का आधा काम हो गया है. ये हमारे अक्षय दादा, ये हमारे पप्पू दादा, फुके मैन, फुक फुक ए, फुक. और इधर काफी काम हो हो रहा है इधर कंप्लीट. अरे मला पण घरी यायचं रे. शेठ बहुत दिनों के बाद हमारे घर प्रस्थान किए. ये हमारे मामा, ये हमारा कृष्णा, हरीश,
बिलकुल अंडू शेट, not Andu Sheth, Goldy Sheth.
Goldy शेठ बघू. <laughs> किसन बापू आज नाही करा त्याचा. काय आलं?
आता होत ना.
ए, कोणी सांडवलं?
बायकोचा फोन नाही आला ते माईच्या नादात अं, माईला लय भारी म्हणली सासू.
ए, आज फिर मेहंदी का कार्यक्रम चल रहा है. ये हमारा हर्ष भाई, एरिया बाय, गायत्री बाय, ये मावसा बाय, मामी आहे आमची तर बागू आहे. हाय हाय. बघू शकता आमचं कसली साखरपुड्याची जोरात मस्ती बस तरी कैसे तयारी चल रही है इधर. कृष्णा,
आलो जेवून आम्ही अर्धा पाऊण तास थांबा इथे.
चला.
चल.
हा अक्षय दादा, चल की लवकर, जेवा जायचंय. हे संकेत, चल की सोबत. अरे सोबत चल रे संकेत.
आम्ही जाणार आहे, माझा फोन चालू आहे.
चला, इथे साखरपुड्याची तयारी चालली. कुणाचा फोन आलाय?
दोन डावात दोन बॉल येतात माझ्याकडे फक्त, पण तीच टीम जिंकते.
हागला का?
विचार त्यांना. मी लक्की प्लेअर आहे, मागणी लय मला.
कशावर खेळता तुम्ही?
अंड्या लय पण फेकायचं, अंड्या लय फेकायचं कमी कर जरा व्हायचं.
आईस्क्रीम वगैरे. अरे खरंच दाद्या, मी नाही फेकत.
असं नको समजू, तुझ्याशिवाय काय होऊ शकत नाही.
अरे नाही, माझ्या शिवाय नाही होत तिथं काय. आमची टीम हारती.
लकी प्लेअर नाही तू, पनवती प्लेअर आहे.
पुढच्यांना असेल,
नस्टर नस्टर
हारत असेल, हारत असेल,
पुढच्यांना असेल.
पुढच्यांना नाही हाय त्या टीमला नस्टर आहे.
I T team हारत असेल.
आयच्या टीमला नाही, तुला खोटं वाटत.
खेळता येतं का तुला? खेळता येतं का?
खेळता नाही येत मला नीट.
मग काय करतो मग?
पुढं नेटला असतो. दोन मी म्हणलं नाही का, दोन मॅचेत दोन बॉल येतात माझ्याकडे.
होय,
अरे याचं ते बॉट गत ते.
बरं जाऊ दे मला. येस मॅम, मॅजेस्टिक में कुणाची माणसं आहेत?
बिल भरायला लागेल तिथं
त्याला विचारलं तर
सांग, बिल भरायला लागेल. अनुराग काय एकटा बसल्यावर.
होय,
अरे बादशाह आहे बाळा, त्याला विचार बरं, पहिला इथं येणार.
पहिला कुठं आलाय बघ, पहिला कुठं आलाय बघ अंड्या.
रे पहिला बघ कुठं आला.
अशा तऱ्हेने अनुराग काळे यांचा
पुढं आलाय बघ.
अरे दाजींकडे दिलं, त्यांना वाटलं मोठा माणूस आहे म्हणून, बाकी काय.
पत्ता झालेला आहे. अरे आधीकडे दिलं रे,
इकडं पहिलं दाजींकडे दिलं माझ्यावरच.
हिच ठेवा. ती चप्पलवर तरी दया कर म्हणून तरी वजन कमी कर बाबा.
हे अनुराग भाईनी मॅजेस्टिकला बिल भरले असं नाट करतोय. त्याला डोळं मारले मी चगलेत का रे?
अंड्या अंडे ए त्या चप्पलवर तरी दया कर.
आलोच म्हणला थोड्या वेळाने भांडी घासायला. अरे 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 अरे, काय झालं? आणि कोणता रोग झालाय तुला?
काय?
नाही नाही, इथंच बसलो होतो बाहेर. तुमचं लक्षच नाही, तुमचं चाललं होतं ते सगळं पॅकिंग.
बर चला, सगळ्यांना माझं परत एकदा आमंत्रण, सहकुटुंब सहपरिवार या. हो मावशांनो.
बाय. छान आहे एकदम मस्त. लाईक करा आणि शेअर करा.
सबस्क्राईब करा.
संकेत दादाच्या लग्नाला.
लागणार नाही साखरपुड्याला, पहिला साखरपुडा आहे. पप्पू प्रतिक्रिया नाही दिली आज तू. हालत खराब आहे सध्या माझी, गुड्डे बिंडे मारलेलं आहे मला.
उद्याची तयारी चालली आहे, सगळ्यांना घेऊन उद्याची तयारी चालली आहे. उद्या सगळ्यांनी हजर राहा.
नाही नाही बाबा, डायरेक्ट टाकला तर खतरनाक आपल्या काम लय बेकार.
ऐक ना, इकडे की. ते बंद कर इकडे.
पपई राहिली, पपई.
ज्याच्या त्याच्या घरी चाललेले आहेत.
Bye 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 bye. तुझा घालू.
आज सकाळीच ब्लॉग टाकलेला आहे तू, तू बघ, तू बघ, तू त्याच्यात आहे तू. हो बघ, मावला त्याने पाहिलं बघ, बघितला ना, व्हायरल झाली. अयो अयो मारू नको हे. खुलेआम धमकी दिली बाबा मला. अरे व्हिडिओ टाकला तर मुस्काटी म्हणून डायरेक्ट.
बिनलाजी कार्ट काय शाना नाही.
बच्चा लोग खाना खा रहे हैं. ये हमारा बड़ा बच्चा, ये छोटा बच्चा, ये सबसे छोटा और ये सबसे थोड़े बड़े बड़े बच्चे. बच्चे खाना खाओ पेट भर के.
हीरो बच्चा हीरो.
कौन हीरो?
हीरो.
तो बच्चा है तो कल्लू का लिया है, बल्लू है बल्लुआ. वो दिखता भी नहीं, वो वीडियो में दिखता ही नहीं मेरे को. कितना वीडियो है उसका? ए डांस करना एक बार. मैंने दिया ना तेरे को, नाच. नहीं तो साहिल ऐका ना.
काय आलं? वीस तारखेला आहे. अजून गेली नाही, अजून शॉपिंग चालली त्यांची इथं.
हे लय खोटं बोलतात का रे? लय खोटं रडे निघाला बाबा ह्यो. जा ते मांजराला घेऊन घरी, माझ्याकडून गिफ्ट तुला, जा.
बायकोला घाबरायचं असतं का?
बाई इथे बसलो असतो एवढा अकरा वाजेपर्यंत.
बारा वाजले.
हे चाळीस रे गाडी.
गुरुवार लागला.
बायकोला घाबरत असतं, आठ वाजता घरी गेलो असतो दादा.
हे आमचा आरे शेटचा हत्यार आलेलं आहे.
टॉपचा हत्यार.
टॉपचा हत्यार बोलते त्याला.
स्प्लिटर टाकला का त्याच्यात? स्प्लिटर टाकला का त्याच्यात? स्प्लिटर कसले फ्यूज?
आपल्या काय की फिल्टर दाद्या.
आपल्याला ते नॉलेज नाही त्या गोष्टी, त्या बोलत नाही आपण. हो जाऊ द्या शेट, जावा तुम्ही. ह्याला नीट घरी सोडा.
कोण चाललंय?
अभी हमारा डेकोरेशन काम खत्म होने आया है आणि उद्या साखरपुडा आहे. आम्हाला लयच असं वाटतं उशीर होणार आहे, झोप नाही होणार. त्याच्यामुळे हा ब्लॉग इथं संपवतो मी. Tata, bye bye, good night. आमची पलटण दमली, संकेत तिकडं बसलाय. जाईल जाईल कुठे जाईल.
लाइक करो, फॉलो करो, सब्सक्राइब करो. ब्लॉग अच्छा लगे तो लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो.
Love you guys.
Love you guys.
I love you.
I love you.